नमस्कार मित्रांनो, Advika Cookingart YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत आमरस. आमरस बनवण्यासाठी आपण कोणत्याही प्रकारचं इलेक्ट्रॉनिक उपकरण वापरणार नाही आहे, जेणेकरून जी आंब्याची नॅचरल चव असते ती बदलली नाही पाहिजे. त्यासाठी आपण कोणत्याही प्रकारचं इलेक्ट्रॉनिक उपकरण वापरणार नाही आहे. चला तर आपण वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आमरस बनवण्यासाठी मी इथे चांगले पिकलेले रत्नागिरी हापूस आंबे घेतलेले आहेत. चार आंबे घेतलेले आहेत. आपण ते आंबे कट करून घेऊया पहिले. सगळ्यात अगोदर आपण आंबे कट करून घेऊ. सगळे आंबे आपले कट करून झालेले आहेत. आता आपण याचा रस काढून घेऊया. रस काढण्यासाठी एका बाउलमध्ये मी आईस क्यूब घेतलेले आहेत आणि एक पाव वाटी साखर घेतलेली आहे. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि त्या बाउलच्या वरती असे एक चाळण ठेवून घ्यायची आणि जे आपण कट केलेले आंबे ते अशा प्रकारे आपण चाळणीवरती फिरवून घ्यायचे. चाळणीवरती व्यवस्थित प्रेस करून आपण असे फिरवून घ्यायचे आहेत, जेणेकरून याच्यामध्ये एकही गुठली राहणार नाही आंब्याची आणि आपला रस एकदम स्मूथ निघेल. अशा प्रकारे जर आपण आंब्याचा रस काढला तर त्याचा कलरही चेंज होत नाही आणि त्याची चवही चेंज होत नाही. जे आपल्याला नॅचरल चव पाहिजे असते ती मिळते आणि कलरही त्याचा जसा आहे तसा आपल्याला दिसतो. आणि जेव्हा आपण मिक्सरमध्ये वगैरे आंब्याचा रस बनवतो त्यावेळी थोडा काळपट बनतो आणि थोडी चव पण त्याची वेगळी लागते. अशाच पद्धतीने मी जेवढे आंबे कट केले आहेत त्याचा रस काढून घेतो आहे. जवळजवळ आपले सगळ्या आंब्यांचा रस काढून झालेला आहे. आता जे चाळणीच्या खाली आंब्याचा रस जो चिकटलेला आहे तो व्यवस्थित स्पूनच्या साहाय्याने काढून घेऊया. सगळ्या आंब्यांचा रस व्यवस्थित काढून झालेला आहे आपला. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा इलायची पावडर टाकून घेतलेली आहे मी आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
तुम्ही बघू शकता आमरसला किती स्मूथ असं टेक्स्चर आलेलं आहे आणि किती नॅचरल असा कलर आलेला आहे. आंब्याची जी नॅचरल चव असते आणि जो कलर असतो तो आहे तसाच राहतो. बघू शकता किती स्मूथ असा आमरस आपला बनलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा आमरस. आता आपण हा आमरस एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया. आमरस बनवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.